यांना विनम्र अभिवादन करतो. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ या तिघांना विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द सुरुवात करतो. सर्व मराठ्यांनी जे आजूबाजूला उभे राहिले आहेत ते सर्वांनी एकदा बसून घ्या. एकदा ह्या भाडखाऊ सरकारला मराठ्याची ताकद दाखवून द्या. एक मराठा. या सरकार का मुख्यमंत्री झेडती सुरक्षेची भाषा करतो? आपला मराठा समाज छप्पन मोर्चे अठ्ठावन्न मोर्चे शांततेत काढला तरी पण या या भाडखाऊ सरकारला जाग आलेली नाही. या मराठा समाज पोटतिडकीने सांगत होता, शांततेत मोर्चे काढत होता, तरी सुद्धा याला कळले नाही. पण जेव्हा मराठाला सरकारने आतापर्यंत मराठ्याची हद्द बघितली, आता जिद्द बघा. कारण हा ठोक मोर्चा हा हा पूर्ण आरक्षण मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही. कारण मराठा तमाम मराठ्यांचं माणूस इथे एकवटलंय आणि सगळ्या मराठ्याच्या मराठ्यांनी एकवटून कामाला लागलेलं आहे. सरकार ओळखलं पाहिजे. कारण का माहिती का, हे तीन साडेतीन टक्क्यांच्या अवलादीने फार मराठ्याचं वाटोळं करून टाकलेलं आहे. या सरकारला जाग आलीच पाहिजे, नाहीतर येणाऱ्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये लक्षात ठेवलं पाहिजे. काय झालं, सगळे मराठे वेगवेगळ्या पक्षात वाटून गेलो, सगळेजण सगळे मराठे वेगवेगळ्या पक्षात वाटून गेलो. पण मी सर्व मराठ्यांना आवाहन करतो की सगळ्या पक्षांचे झेंडे बाजूला काढा आणि ते बांडकं घेऊन या ठोक मोर्चात सामील व्हा. आपली आपण काय आहोत हे दाखवून द्या या नालायक सरकारला. त्याशिवाय या सरकारला जाग येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. मित्रांनो, तुम्हाला मी या सरकार संदर्भात एक दोन मिनिटात वाक्य बोलून दाखवतो की हे सरकार कोणत्या प्रवृत्तीचं आहे. प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासाला निघाले होते अयोध्येतून, त्यावेळेस जात असताना सगळी जनता त्यांच्या पाठीमागे निघाली होती. मग त्यावेळेस राम रामाने काय म्हणले की सर्व स्त्री पुरुष अयोध्येत परत जावा, आम्ही फक्त आमच्या आम्ही वनवासाला जातो. सर्व सर्व स्त्री पुरुष वनवासाला जावा, अयोध्येत जावा म्हणले, आमच्या आम्ही जातो म्हणले. मग त्यानंतर काय झालं, सगळेजण अयोध्येत गेले, राम वनवासाला गेले. चौदा वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्येत आले. मग त्यामध्ये एक थोडा जमाव उभा राहिला होता. त्या जमावाने रामचंद्राला विचारले की राम, प्रभू राम, प्रभू श्रीराम, आम्ही आम्हाला तुम्ही काय सांगितलं नाही, कारण तुम्ही सर्व स्त्री आणि पुरुषांना अयोध्येत जा म्हणून सांगितलं, पण ते होते तृतीयपंथीय. मग त्यांनी विचारलं की आम्हाला काहीतरी आशीर्वाद द्या. मग त्यांनी काय म्हणलं माहिती आहे का, दोन हजार चौदाच्या इलेक्शन मध्ये तुमची सत्ता येईल आणि ही तीच मनोवृत्ती आहे, ही तीच अवलादी आहे.
जय भवानी, जय शिवाजी.
सर्व मराठ्यांनी पेटून उठलं पाहिजे. आपल्या मागण्या रास्त आहेत. आम्ही कुणाला काय हे करत नाही. आमचं कुणाच समाजाबद्दल काय नाही, कारण की आमच्या महाराजांचा जाहीरनामा होता, सर्वांस पोटास लावणे आहे. तो समाज साडेतीनशे वर्षापासून सर्वांना देत आलेला आहे. त्या समाजावर ही वेळ का आली हे सर्वांनी जरा विचार केला पाहिजे, कारण की सर्वांना हा समाज देत आलेला आहे. त्यामुळे सर्वांनी आता विचार केला पाहिजे. सर्वांनी आता विचार करून पुन्हा एकदा पेटून उठलं पाहिजे. जय जिजाऊ, आणि तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर.